Audio Jungle. Audio Jungle.
NANDED शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या असुविधेबद्दल प्रश्न विचारले असता कर्मचाऱ्याकडून उद्धटपणाचे तसेच समोरूनच या तेव्हाच बोलेल, नाहीतर असं बोलणार नाही अशा प्रकारे उत्तर देत फक्त एकच खिडकी चालू असल्या कारणाने सर्वसामान्य नागरिकांना असुविधाला सामोरे जावं लागत आहे. विशेष म्हणजे महिला भगिनी, वृद्ध महिला ही आपल्या घरातील काम सोडून सकाळी सात वाजल्यापासून आपल्या तान्या लहान लहान मुलाबाळांना घेऊन येणाऱ्या महिला भगिनी, वृद्ध तसेच रोज काम करून चार पैसे कमावणारे रोजगार नागरिक सुद्धा या ठिकाणी पूर्ण दिवस रोजगार बुडवून लाईनमध्ये उभे राहतात. तरी सुद्धा जलद गतीने पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्यांकडून कुठलेही योग्यरित्या सुविधा पुरवण्यासाठी असमर्थ असणारे कर्मचारी सुद्धा उडवाउडवीचे उत्तर देत असून सर्व्हर डाऊन आहे असं त्यांचं म्हणणं असतं. साईट चालत नाही, आज नाही उद्या या अशा प्रकारचे उत्तर देत तासन तास सर्वसामान्यांना ताटकळत उभे ठेवण्याचे काम हे पोस्ट ऑफिसच्या वतीने होत आहे. Yuvarajya News चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी शिवकुमार काळे यांनी कर्मचाऱ्यांना याबद्दल विचारपूस केली असता प्रतिनिधींना सुद्धा उडवाउडवीचे उत्तर कर्मचाऱ्यांकडून मिळाले. यावर स्थानिक नागरिकांना याबद्दल विचारले असता त्यांच्या सुद्धा अतिशय निराशाजनक प्रतिक्रिया यावेळी मिळत असून स्थानिक प्रशासनाविरोधात मोठ्या प्रमाणात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिसच्या वतीने खिडकी चालू केली आहे त्या ठिकाणी फक्त एकच कर्मचारी असून बंद गतीने काम चालू असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे पोस्ट ऑफिसच्या खिडकींची संख्या वाढवण्यात यावी आणि नागरिकांना योग्य सुविधा देण्यात यावी अशी मागणी
भेटत नाहीत.
आणि वरून सर्व्हर डाऊन आहे, हे डाऊन आहे, ते डाऊन आहे, काय आहे?
नागरिकांकडून होताना दिसत आहे.
एकच खिडकी आहे ना?
हा का फाशी घ्यायची का आम्ही?
एकच खिडकी आहे,
मरून पैसे येतात, मग आता पैसे पास होत नाहीत, ते मरले आपल्याला शिवाय देतात.
एकच खिडकी आहे ना?
हा, एकच आहे.
हां,
एवढी पब्लिक थांबली इथं.
तर आहे. हां, आता बोला, तुम्हाला काय त्रास आहे?
याचे फोन माझ्या फोनपेला पैसे आले, मला समोरच्या व्यक्तीला पैसे द्यायचे, ते व्यक्ती मला शिवागाळा करतोय की तू पैसे का टाकत नाही, तुझ्या तुझ्या अकाउंटला पैसे नाहीत.
हां हां, अच्छा,
आता माझ्या अकाउंटला नऊ हजार रुपये आले, तर माझे पैसे समोर जात नाही.
बरं बरं.
कसं करायचं सर्वसाधारण माणसानं?
आता इथं काय म्हणताय ते?
हे काय म्हणतात सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, नेट नाही, नेट नाही.
हं, हां, तेच हे गो हे शासकीय कर्म असेच कामं असतात.
नेट कसं नाही तुमच्याकडं? कशामुळे नेट? हे उडवडीचे उत्तर देतच नाही. याला काय कामटाळपणा करायचे
ते कळालं मला, उद्धटपणाने कशा पद्धतीने उत्तर देत आहेत.
हे? आज सर्वसाधारण माणसाला एवढा त्रास आहे याच्यामुळं.
हं.
हे काय म्हणतात नेटवर्क नाही, बस विषय संपला. मग काय करायचं सर्वसाधारण व्यक्ती?
आता बाहेर पाऊस पडते आणि बाहेर काही सुविधा आहे का तुमच्यासाठी?
आणि पब्लिक किती आहे? काहीच नाही, काहीच नाही.
हां,
आता मला तिकीटाला पैसे नाहीत, आता माझ्या नऊ हजार रुपये फोनपेला आहेत.
अच्छा,
मग ते फोनपे काम करतो मी, आता एस टीनं आलो.
ठीक
काय करायचं आता मी?
करू. दादा, दादा, सर
सर बाहेरून या तुम्ही. लाईन इथे थांबलेली आहे, मला इकडे बघा इकडे बघा जमत नाही.
नाही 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 फक्त आवाजाने मी काय बोलतोय, इकडनं बोलत नाही म्हणजे काय?
तुम्ही बाहेरून या फक्त. मी काय म्हणालो सर, तुम्ही फक्त बाहेरून या. या तुम्ही बाहेरून या, लाईनमध्ये विचारा.
नाही नाही इकडनं बोलत नाही म्हणजे काय?
हा, तुम्हाला इन्क्वायरी करायचं बाहेरून विचारा म्हणतो ना तुम्हाला.
आम्हाला कुठेही विचारू शकतो आम्ही.
हा, इथे येऊन विचारा ना समोर.
नाही, पहिले तुम्हाला ते ह्याच्या प्रश्नासाठी विचारायला प्र विचारलं होतं तुम्हाला.
तुम्ही बाहेर येऊन विचारा सर काय ते.
इथं नाही बोलणार का?
या या इकडे लाईनमध्ये तुम्ही समोर येऊन विचारा.
हां, नाही नाही इथं का नाही, इथं नाही बोलणार का?
अहो तुम्ही समोर येऊन विचारा हो.
नाही, इथे का नाही बोलणार?
मी तुम्हाला दोन्ही दोन्हीकडून बोलू शकत नाही, समोर या.
बाहेर बाहेर जे आहेत लोक थांबलेली आहेत, त्यांना एकच ठिक एकच खिडकी आहे का त्यामध्ये?
हां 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 ते साहेबांना विचारा ना मग.
ते आम्ही विचारू.
हां मग तुम्ही या समोर येऊन विचारा सर.
तुम्हाला फक्त एवढंच विचारायला हे केलं होतं.
जाऊ द्या
असला ॲटिट्यूड नाही पाहिजे. तुम्ही सेवक आहे, तुम्ही नोकर आहेत, लक्षात आलं?
सर, तुम्ही समोरून विचारा. समोर तुम्ही समोरून विचारा हो.
आमचा अधिकार आहे विचारायचा. तुम्ही आम्हाला कसं झिडकी देताय?
नाही अधिकार, तुम्ही अधिकार आहे ना, समोर या ना.
हां, तुम्हाला काय एवढं बोलता येणार नाही.
इथं समोरचे लोक काय करलायत? अहो समोरचे लोक कशासाठी थांबले? तिकडे बोलू का इकडे बोलू, लाईन सोडून बोलू का तुम्हाला मी?
त्यांनाही त्यांचेही काम होतात.
तुम्ही इकडे बोलू शकत नाही का बाहेरून येऊन?
कोणाला?
तुम्हाला ला अहो तेच म्हणतो मी, त्यांचं काम करण्यासाठीच बोलावलं तुम्हाला, तिकडून या म्हणून.
तुम्ही त्यांचं काम करा अगोदर, थांबू नका माझ्यामुळं. हां,
ते कस्टमर थांबू नये
थांबा हो, तुमच्यासाठीच आलो आम्ही, तुमच्यासाठीच, कळलं का?
सर, समोर या ना तुम्ही. मग तिथं लोक आहेत तिथे या की तुम्हाला माहिती सांगतो ना मी.
तुमच्यासाठीच आलो. एवढी तुमची परेशानी होते ना, हे परेशानी होते ना तुमच्यामुळेच आलो आम्ही.
अहो तुम्हाला माहिती सांगतो ना, समोर या म्हणालो की समोर या की.
हां, हे अशा पद्धतीने उत्तरं देत आहेत हे कर्मचारी. हा बा, बाहेरून येतो. व्हायला का नाही अडचण, त्रास होते का नाही?
त्रास काय, तीन दिवसांना पैसे आले खात्यामध्ये तर.
सर, मी मारुती कांबळे.
काय म्हणणं आहे?
दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस काही जणांना पैसे पडले आणि काही जणांना पडले नाही.
कशाचे कशाचे?
अं, पूरग्रस्त पाण्यासाठी आम्ही एवढं वर्ष आम्ही बँकेचा पा बार बार फिरतोय, पण काय पडत नाही, काय नाही, दुसऱ्यांनाच परत पडत आहे. या फोटो दाखवत आहे मी. पण आता दोन हजार चोवीस मध्ये बी झालं आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा पाणी पुरवठा. आणि मी मिलमध्ये होतो, कलेक्टर साहेब आले, जे साहेब आले, मॅडम सुद्धा आलते, पी ए कलेक्टर आलते, कमिशनर साहेब आलते, पण त्याने सहकार्य देतो असं सह म्हणले होते. आम्ही टोटली दीडशे लोक होतो. त्या दीडशे लोकांमधून अं, नाही नाही म्हणत तर वीस तीस लोकांनाच पैसे पडले. ते म्हणजे बँकेचे कोणते एस बी I bank, ह्याच बँकेमध्ये पडायला लागले आणि पोस्ट आणि एस बी I असं दुसरे कोणते बँक आहेत त्या लोकांना पडणार. आम्ही एवढं परेशान आहोत की ज्याच्या घरामध्ये पाणी नाही त्या लोकांना पैसे पडले आणि ज्या घरात हा बोकस लोकांना पैसे पडले. आता मी बोलायला गेलो तर तू कोण होताच बोलणार असं बोलत म्हणतात. पण आम्ही आता काय करणार, ज्याचं भेटले त्याला नसीब, नाही भेटणार त्याचा नसीब.
कालच एक मोर्चा काढला शिवसेनेच्या वतीने, बोगस लोकांना वाटण्यात आलं, परंतु जे खरंच त्या ह्याच्यामध्ये अडचणीत आलेले पूरग्रस्तामध्ये त्यांचं काही त्यांना भेटले नाही.
हा, काल आम्ही मोल हो काल आम्ही मोर्चा काढलो. हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, काही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, तेच गोष्ट खरं आहे.
त्या कारणामुळे काल वतीने मोर्चा काढण्यात आला, यावर काय बोलणार?
अं, मोर्चा काढला गेला. आज आम्ही त्याच्यासाठी ह्याच मोर्चासाठी आम्ही म्हणतो त्यांना खरंच का आम्हाला जे बोकस झालेले आहेत त्यांच्यावर काहीतरी हे करा, नाही तर आमचे तर काय नाही तर नाहीच म्हणून सांगा, उगाच का टाकू नका. याला टाकलं त्याला टाकलं, आम्हाला किट देतो म्हणले, कपडे देतो म्हणले, जे झाले कलेक्टर साहेब येऊन गेले, राहुल साहेब आले आमचे, म्हणजे कलेक्टर साहेब राहुल, त्यांचे पूर्ण नाव साहेबांचं नाव येत नाही, हा हा त्यांचं नाव आहे कलेक्टर साहेबांचं, त्यांनी आले होते ना आणि आम्हाला भेटले नाही साहेब.
हे असं वाटत नाही फक्त भूलथापा देत आहेत, शासनातर्फे भूलथापा देत आहेत, स्थानिक प्रशासनाकडून योग्य ती मदत भेटत नाही, परंतु वरून निधी आला आहे असं शासन म्हणतं, परंतु स्थानिक प्रशासन तुम्हाला ती सुविधा आहे तुमच्या हक्काचे
हा हे बोल थापा झाले साहेब, आम्हाला काय नाही, बोल थापा झालेला आहे, काही नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. हा निधी शासन म्हणतो, बरोबर आहे, देत हो. आम्हाला कपड्याची सुविधा आहे, काय खाण्याचं अन्नधान्याचं किट आहे, हे सर्व म्हणतो. आम्हाला काही भेटलं नाही बघा. फक्त रात्र दिवस खिचडी खाऊ घालून मिलमध्ये थांबवले होते बघा सर. सर्व खिचडी खाऊ घालून आम्हाला कोणती किट नाही, कपडे नाही, का धान्य नाही, काय नाही. आणि आम्हाला बँकेत पैसे सुद्धा नाही सर. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आम्हाला पैसे पडले नाही सर. काय म्हणायचं आता म्हणणं बघ बघा आता.
हे जाणून घेतलंय आपण स्थानिक नागरिकांची, जे पण नागरिक आहे यांच्या ज्या अडचणी आहे, यांच्या समस्या, यांच्या ज्या असुविधा होत आहे या संदर्भात आज आपण हे माहिती घेतलेली आहे. तरी राज्य शासनाने त्वरित यावर योग्य ती कारवाई करत दखल घेत योग्य ते कठोर कारवाई करावी. तसेच स्थानिक प्रशासनाची झोप जरा उघडली असेल तर हे जे थांबलेले हे जे सर्वसामान्य व्यक्ती आहेत, लोक आहेत, ही जनता आहे, यांच्या असुविधेकडे लक्ष देऊन त्यांना योग्य त्या मूलभूत सोयीसुविधा मिळाव्या, त्यांचे जे हक्काचं आहे त्यांना मिळावे, असे देखील या ठिकाणी सर्व नागरिकांकडून मागणी आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात युवाराज न्यूज चॅनल NANDED.
आणि अशी बिल लावतो इथं. आता काय घरगुती कामं करा, हे काय म्हणते मध्ये गेले ना तुम्ही बाहेरून या. म्हणजे आता बाहेर बघा, आता पब्लिक बघा, हे इतके बसलेत, माया बहिणी इतक्या बसलेत, माता भगिनी.
तुम्हाला तुम्हाला काय त्रास आहे आणि तुम्हाला असुविधा होते, कसं काय प्रॉब्लेम आहे?
सकाळी सात पासून बारीला म्हणा महिला पूर्ण.
हे जे हे लेडीज आहेत ना, महिला सकाळी सात वाजतापासून इथं बारीला आहेत. आता माझ्या ऐकण्यात मी आलो तर मी एसटी, अक्षरशः माझ्याकडे गाडी असून डिझेल सरल्यावर मी एसटीनं आलो आणि माझं फोन पे त्या पंपावर गाडी आहे, माझं फोन पे काम करत नाही म्हणून मी इथं आलो. इथं आलं तर हे कर्मचारी काय म्हणते, तिकडून काउंटर बंद आहे, इकडून बाहेरून या. आता बाहेरून बघा हे लेडीज किती, आता हे बघा माया भगिनी उभं टाकल्यात सकाळपासून लाईन, लहान लहान लेकरं. काय घरगुती काम करायचं का परिवार बघायचा, परिवार झोपवायचा का याच्या बारीला उभं टाकायचं, आपले पैसे असून आपण.
अजून काय उत्तर येते त्यांच्याकडनं की
ते बाहेरूनच या म्हणतात, बाहेरून या आणि बारीला लागा.
बाहेर काही आहे का तुम्हाला?
काहीच नाही, वरून पाऊस पाणी
पाणी पाऊस आल्यावर लहान लहान लेकरं
पाऊस आला, ऊन पडलं, याच्यासाठी काही
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आता पाऊस आल्यावर
पाऊस आले आता हे उभं टाकणार, निघून जाणार इकडे तिकडे बसून.
त्यांना द्या.
बोला मग.
लहान लहान लेकरं, आठ आठ महिन्याचे लेकरं घेऊन इथं सकाळी सात पासून बारीला महिला आहात. जेंट्सला कसं बी चालतंय, मात्र लेडीजला चालतंय का असं? आता सकाळी सात पासून जर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जर नाही भेटले तर उद्या अनेक याच बारीला येऊन थांबावं लागतंय. मध्ये गेलं तर ते मध्ये एकही मिनिट थांबू देणार, डायरेक्ट खिडकीला थांबा, जसं सिरियल येईल तसं घ्या. आज चार दिवस झालं सिरियल लागायला तयार नाही, आता किती दिवस याचं? आणि मध्ये फोन पे काम करणार, कोणता अंगठाच येईना, काही काहीच होईना, वेळोवेळी वेळोवेळी त्रास व्हायला. तर या महिलांना लहान लहान लेकरं यायनं कसं करायचं?
तर तुम्हाला असुविधा मोठ्या प्रमाणात होत आहे.
हा,
सरकार हे जे या पोस्ट ऑफिस मध्ये योग्यरित्या तुम्हाला सुविधा मिळत नाही आणि यावर अधिकारी वर्ग कोणत्याच प्रकारे काही कारवाई करत नाही.
मिळत नाही, काही काही कारवाई करीत नाही.
तर चालू द्या, जसं ते तसं चालू द्या.
हा, चालू द्या, जसं नियमानं होईल तसं तुम्ही घेत राहा, जात राहा. रोजचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
परंतु परंतु जेव्हा मी मध्ये गेलो, खिडकीला विचारलं त्यांना, फक्त एवढं विचारलं की बाबा इथे गर्दी झालेली, यांच्यासाठी काही सुविधा आहे का?
हा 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 हा
तर यांनी मला उद्धटपणे बोलले, इथं बोलता येत नाही, तुम्ही समोर या, समोर या, कारण की त्यांना तिकडून बोलायला त्रास झाला असं त्यांचं बोलणं आहे.
हा हा हो ना.
तर तुम्हाला योग्य वाटते का?
नाही ना, हे योग्य नाही.
सर्वसामान्याचा प्रश्न विचारला,
सर्वसामान्य माणसाला न्याय नाही, त्याची कुठेही काही चालत नाही, त्याला त्रासच जाणवत राहणार, याची दक्षता कोणी घ्यायला तयार नाही. पुढारी इथं कोणी बघायला तयार नाही. वरून जर पाऊस जर आला तर एका एका तासामध्ये वाह्यासारखा पाऊस पडालाय. लहान लहान लेकरं, लेडीज यायची वाट कशी लावायची आणि यायला कसं करायचं? जेंट्स कुठे बी आडवं उभं टाकतील, हे होतील, लेकरं लहान लहान घेऊन
खिडकीवर तुम्हाला एक उत्तर मिळतं का?
उतर काहीच नाही. ते डायरेक्ट मधीच बोलू द्यायला तयार नाही, डायरेक्ट बाहेर जा आणि बाहेर जसं सिरियलनं उभं टाकायचं तसं उभं टाका. पावसात भिजा, कसंही भिजा, त्याला काही फरक बसत नाही.
आपण जाणून घेऊया यामध्ये ठिकाणी जे कर्मचारी त्यांच्याबद्दल आपण त्यांचं काय बोलणं आहे ते जाणून घ्या. सर आता बोलू शकता? मध्ये मला जे झिडक्या दिल्या आपण ते कोणत्या उद्देशाने दिले?
सर, तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, तुम्ही मध्ये आल्यानंतर तुम्हाला विचारायचं, बाहेर लाईन मध्ये चांगलं विचार आहे, बाहेर विचारायला काय लाईन नाही.
हा, माझा फक्त एवढाच प्रश्न होता तुम्हाला की जे गर्दी झालेली आहे याच्या अगोदर पण मी सरांशी बोलणं झालं होतं, त्यांना मी एवढंच बोललो होतं की जे थांबलेले लोक आहेत त्यांच्यासाठी सुविधा काय पाऊस पडल्यानंतर? ते पाणी पडलं तर काय होणार सर?
एकतर नाही नाही ऍक्च्युली ऐका, जर पाऊस पडली डायरेक्ट इथं मध्ये पण येता येते लाईन, नाहीतर मग साहेबांना विचारून तुम्ही अजून पुढची विचारू शकता काय.
हा, पण हेच जर मला तेव्हाच बोललं असते तर मी एवढं न्यूज घेण्यापुरतं एवढी गडबड केली नसती.
तर तुम्हाला मी काय बोललो होतो की तुम्हाला जे काय विचारायचं बाहेर समोर लाईन आहे.
ऐका ना, याच्या अगोदर बी मी येऊन गेलेलो, अशीच गर्दी होती आणि ह्या लोकांना असुविधा होत आहे.
हा,
ह्याचं कारण काय? सरळ बोलताय नेट गेलंय, सायबर चालत नाहीये, अशा पद्धतीचे उत्तर भेटतायत. ह्याचं काय कारण?
तर याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला साहेब देऊ शकतील. आता जे आहेत, मी कसं काय देणार?
तुम्ही नाही देऊ शकत. आता तुम्ही करणार आहे तर तुम्ही द्यावं लागेल ना.
आपल्याकडं नाही नाही ठीक आहे, आपल्याकडं जे तुम्ही माझ्याबद्दल बोलत असाल तर मी सांगू शकतो, बाकीच्यांचं मी काय सांगू शकतो?
नाही नाही, हे कामाचं बोलू, यांच्या ज्या सुविधा असुविधा भेटत आहेत
हो, मी कामाचं जर मी जर इथं असेल मी जर इथं असेल समजा आणि मी जर तुम्हाला काय उत्तर दिलं तर त्याच्याबद्दल मी बोलू शकतो, बाकीच्यांचं मी काय सांगू शकतो?
तर या पद्धतीने अशा प्रकारे हात झाडण्याचे काम या ठिकाणी होत आहे. कशा पद्धतीने आपले कर्तव्य बजावतात हे पण तुम्ही बघू शकता. आणखी आपण जाणून घेऊया, जे महिला आलेल्या आहेत त्यांनी आपले घरदार सर्व कामं सोडून या ठिकाणी लहान लेकरांना सुद्धा घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की क्या तकलीफ है आपको,
बहुत तकलीफ है बापू, बच्चे लेके बैठे हैं यहाँ कब से, नौ बजे से आके.
तो भी आपको सुविधा नहीं मिल रही.
हाँ, कुछ भी ना ना अभी.
क्या बोल रहे हैं वहाँ पे?
क्या बोलेंगे, जल्दी हमारा करो, क्या कर रहे तुम?
वो वो क्या बोल रहे, खिड़की पे क्या बोल रहे?
अभी क्या बोले कि हम वहाँ तक पहुंचे हाँ, हम अभी तक गए।
सर्वर डाऊन, ये डाऊन. बरोबर. एक मिनिट, आपण एक महिला भगिनी आहे त्यांच्याशी बोलू.
आम्ही तीन दिवसापासून चक्कर मारते, इकडे जा तिकडे जा, आम्हाला फिरवतात.
तरी सुद्धा तुमचं काही योग्य ती सुविधा भेटत नाही.
काम होईना झालं, भेटत नाही.
हे पोस्ट ऑफिस आहे, इथं तुमची काय आता तुमची काय तक्रार आहे?
हो, आमची तक्रार आहे की आम्हाला हे खाता खोलायचं आहे आणि आधार बंद लवकर व्हाव.
लवकरात लवकर योग्य त्या सुविधा मिळावे, सगळ्यांचं बोलणं आहे, पक्का बोलणं आहे, सगळ्यांना योग्य ती सुविधा मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने याबद्दल आपण ऍक्शन घ्यावी अशी तुमची बोलणं आहे.
शिवजव हो, सगळ्याच आहे. हो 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 हो.
हे अशा वृद्ध महिला या ठिकाणी येऊन आपल्या
खरं पाहता हे नांदेड जिल्हा हा एवढा मोठा महाराष्ट्रातला जिल्हा आहे आणि इथं महानगरपालिका आहे, तर कमीत कमी दोन काउंटर देणं तरी अपेक्षित आहे. किमान महिलाची वेगळी रांग, पुरुषांची वेगळी रांग असं तर करावं. एक माणूस जर जिल्ह्याच्या ठिकाणी देऊ शकत नाहीत तर मग पोस्टानं कशाला हा कारभारच करायचा? सर्व बँकेत चालू द्या, बँकेच्या लोकांना परेशान करा आणि कोणातरी परेशान करावं लागेल तर ते होईल. मग बँकेचं काढून घ्यायचं, इकडे द्यायचं, इकडच्यांना तिकडे द्यायचं, म्हणजे काय आहे सरकारला कामं करायची की फिरवा फिरवी करायची?
आम्हाला बँकातच जावं नाही.
पूर्णपणे तुम्हाला असुविधा मिळत नाही, योग्य ती सुविधा मिळत नाही.
असुविधा मिळत आहे.
आधार कार्ड
बोला
या इथं सुविधा कोणत्याच प्रकारच्या नाहीत, ना लेडीजसाठी आहे ना जेंट्ससाठी आहे. प्रशासन झोपा काढतंय आणि ही स्थिती जी इथं आहे पोस्ट ऑफिसची, तीच लोकल ऑफिसचे आधार कार्ड आहे का त्याची आहे. आज एवढा नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्हा प्रत्येक आता तिथं मला ऑटो करेक्शनचं कुठं सॉफ्टवेअर डेव्हलप काय केलं का त्यांनी? काहीच नाही केलं. नाही बँकिंगचं ओटीपी रिलेटेड ऍक्शन आहे का? काहीच नाही, नथिंग, काही म्हणजे शून्य, म्हणजे झोपा काढण्याचा प्रकार चालू आहे. सरकार हे शेतकऱ्याची दिवाळी मातीत घातली, शेतकऱ्याला तर मातीतच घातलं घातलं, अरे सर्वसामान्य लोकांना सुद्धा मातीत घालत आहेत. फक्त काहीच नाही, आमदार जिथं दिसला तिथं फोडायचा कार्यक्रम चालू करायचा. आता एकच कार्यक्रम करायचा, जोपर्यंत याच्या बुडाखाली आग लागत नाही तो पण ज्याचं जळते त्यालाच कळते, कोणी असू द्या.
उपाशी तपाशी बसायले मामा आम्ही.
आणखी कोणी बोलू शकते? आता बघू शकता तुम्ही, इतके लहान मुलं घेऊन या ठिकाणी येऊन माता भगिनी आपले घराचे काम सोडून या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी योग्यता योग्य ती सोय सुविधा या ठिकाणी मिळत नसल्याचे तक्रारी आहेत. आपण बघू शकतात, आपण हे नांदेडचं पोस्ट ऑफिस आहे या ठिकाणी आणि अतिशय मंद गतीने कामं या ठिकाणी चालू आहेत आणि आधार केंद्र सुद्धा एकच आहे. या ठिकाणी नागरिकांची देखील मागणी आहे की फक्त एकल खिडकी चालू असल्या कारणामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे आणि त्यामुळं जास्त गर्दी झाली का मग कर्मचारी सरळ बोलतात सर्व्हर डाऊन आहे आणि यामुळं तुम्ही आता उद्या या, अशा उद्या उद्या करत आठ आठ दिवसापासून हे सर्वसामान्य लोक, हे जनता, हे बंधू भगिनी, हे लहान मुलांना घेऊन परत चक्रा त्याच मारत आहेत. यावर स्थानिक पोस्ट अधिकारी यांचं लवकरात लवकर ऍक्शन घेऊन काय कारवाई करणार का याकडे लक्ष आहे. आपण बघत आहात युवा न्यूज चॅनल नांदेड. धन्यवाद.